Good afternoon student. या तासामध्ये आपण सार्वजनिक प्राप्ती आणि सार्वजनिक महसूल या दोन संकल्पनेमधील फरक अभ्यासणार आहोत. मागच्या तासामध्ये आपण सार्वजनिक उत्पन्नाची साधने पाहत असताना सार्वजनिक उत्पन्न म्हणजे काय त्याचा अर्थ पाहिला होता. सार्वजनिक उत्पन्न म्हणजे सरकारला विविध मार्गाद्वारे मिळणारे उत्पन्न म्हणजे सार्वजनिक उत्पन्न. परंतु या सार्वजनिक उत्पन्नामध्ये दोन संकल्पना आहेत, एक पब्लिक रिसिप्ट आणि दोन पब्लिक रेव्हेन्यू. म्हणजे सार्वजनिक प्राप्ती आणि सार्वजनिक महसूल अशा दोन संकल्पना आहेत. आता या दोन संकल्पनाचा अर्थ आपण मागच्या तासामध्ये पाहिला होता. आजच्या या तासामध्ये आपण सार्वजनिक प्राप्ती आणि सार्वजनिक महसूल यामध्ये नेमका काय फरक आहे हे आपल्याला नीट समजून घ्यायचं आहे. कारण आपल्याला सार्वजनिक प्राप्ती म्हणजे काय, सार्वजनिक महसूल म्हणजे काय, त्यामध्ये नेमका काय फरक आहे हे लक्षात आलं पाहिजे. अन्यथा आपल्याला सार्वजनिक आयव्ययाचे काय परिणाम होतात त्याची व्यापकता नीट लक्षात येणार नाही. म्हणून आजच्या तासामध्ये आपण सार्वजनिक प्राप्ती आणि सार्वजनिक महसूल यामध्ये काय फरक सांगता येतो तो फरक चर्चा करण्याचा प्रयत्न करूया. तर सार्वजनिक प्राप्ती आणि सार्वजनिक महसूल याच्या अर्थाबाबत आपण एकदा त्या ठिकाणी फरक पाहूया. दोन्हीचा अर्थ काय आहे? तर सार्वजनिक प्राप्ती म्हणजे सरकारला विविध मार्गापासून मिळणारे एकूण उत्पन्न. सार्वजनिक प्राप्ती म्हणजे काय? सरकारला विविध मार्गापासून मिळणारे एकूण उत्पन्न म्हणजे सार्वजनिक प्राप्ती होय.
तर सार्वजनिक महसूल म्हणजे काय पाहू. तर सरकारला कर, शुल्क, अनुदान, देणगी आणि दंड या साधनापासून मिळणारं उत्पन्न म्हणजे सार्वजनिक महसूल होय. पहा, अर्थाच्या बाबतीत आपण किंवा व्याख्येच्या बाबतीत आपण हा फरक पाहिला. सार्वजनिक प्राप्ती म्हणजे काय आणि एका बाजूला सार्वजनिक महसूल म्हणजे काय. सार्वजनिक प्राप्ती म्हणजे सरकारला विविध मार्गाने मिळणारे एकूण उत्पन्न म्हणजे सार्वजनिक प्राप्ती होय. तर सार्वजनिक महसूल म्हणजे केवळ सरकारला कर, शुल्क, अनुदान, देणगी आणि दंड या मार्गाने मिळणारे उत्पन्न म्हणजे सार्वजनिक महसूल होय. हा झाला अर्थाच्या बाबतीत एक फरक. आता आपण सार्वजनिक प्राप्ती आणि सार्वजनिक महसूल यातला दुसरा फरक अभ्यासू. व्यापकता या मुद्द्यावरून आपल्याला सार्वजनिक प्राप्ती म्हणजे काय आणि सार्वजनिक महसूल म्हणजे काय यातील फरक लक्षात येतो. व्यापकता, तर कोणती संकल्पना व्यापक आहे आणि कोणती संकल्पना संकुचित आहे हे जर आपण अभ्यासलं तर आपल्याला सार्वजनिक प्राप्ती आणि सार्वजनिक महसूल यातील फरक लक्षात येईल. तर व्यापकता या शब्दावरून आपल्याला जर दोन्हीमधील फरक सांगता आला तर आपण तो फरक स्पष्ट करू शकतो. सार्वजनिक प्राप्तीची व्याख्या आपण पाहिली, सार्वजनिक महसुलाची व्याख्या आपण पाहिली. त्यावरून आता आपल्याला असं लक्षात येते की सार्वजनिक प्राप्ती ही सार्वजनिक महसुलाच्या तुलनेमध्ये व्यापक संकल्पना आहे. सार्वजनिक प्राप्ती ही सार्वजनिक महसुलाच्या तुलनेत व्यापक संकल्पना आहे. कारण कारण सरकारला विविध मार्गाने जे काही उत्पन्न प्राप्त होते, एकूण उत्पन्न प्राप्त होते, ते एकूण उत्पन्न म्हणजे सार्वजनिक प्राप्ती होय. म्हणून सार्वजनिक प्राप्ती ही सार्वजनिक महसुलाच्या तुलनेमध्ये व्यापक संकल्पना आहे. तर या उलट सार्वजनिक महसूल ही सार्वजनिक प्राप्तीच्या तुलनेमध्ये संकुचित संकल्पना आहे.
कारण सार्वजनिक महसूल म्हणजे केवळ कर, शुल्क, अनुदान, देणगी व दंड या साधनाद्वारेच मिळणारे उत्पन्न, मिळणारे सरकारला उत्पन्न, सरकारला मिळणारे उत्पन्न म्हणजे सार्वजनिक महसूल होय. याचा अर्थ सार्वजनिक महसूल ही एक सार्वजनिक प्राप्तीच्या तुलनेमध्ये संकुचित संकल्पना आहे, तर सार्वजनिक प्राप्ती ही एक व्यापक संकल्पना आहे. ओके, सार्वजनिक प्राप्ती आणि सार्वजनिक महसूल यामध्ये आपण दोन फरक पाहिले. आता आपण तिसरा फरक पाहणार आहोत. सार्वजनिक प्राप्ती आणि सार्वजनिक महसूल याबाबत तिसरा फरक तो आहे कर्जा, सार्वजनिक कर्जाच्या बाबतीत. सरकार अंतर्गत किंवा बहिर्गत कर्ज घेऊन सुद्धा महसूल प्राप्त करते, उत्पन्न प्राप्त करते आणि त्या उत्पन्नाचा कर्जाद्वारे सरकारला जे उत्पन्न मिळतं त्या उत्पन्नाचा समावेश हा सार्वजनिक प्राप्तीमध्ये केला जातो. आणि या उलट कर्जाद्वारे सरकारला मिळणाऱ्या उत्पन्नाचा समावेश सार्वजनिक महसुलात केला जात नाही. त्यामुळे सार्वजनिक प्राप्ती ही संकल्पना व्यापक आहे, तर सार्वजनिक महसूल ही संकल्पना सार्वजनिक प्राप्तीच्या तुलनेमध्ये संकुचित आहे, कारण सार्वजनिक महसुलामध्ये सरकारने काढलेल्या अंतर्गत आणि बहिर्गत कर्जाचा समावेश सार्वजनिक महसुलामध्ये होत नाही. त्याचं कारण असं आहे की सरकारनं कर्ज काढल्यानंतर सरकारला विशिष्ट मुदतीनंतर ते कर्ज व्याजासहित परत करावं लागतं, त्यामुळे ते सरकारचं खरं उत्पन्न नसतं. परंतु सार्वजनिक प्राप्तीमध्ये सरकारने कर्जाद्वारे जे रेव्हेन्यू मिळवलेला आहे, जे पैसा मिळवलेला आहे, त्या पैशाचा सुद्धा सार्वजनिक प्राप्तीमध्ये समावेश होतो, तर कर्जाद्वारे मिळणाऱ्या पैशाचा सार्वजनिक महसुलामध्ये समावेश होत नाही. म्हणून सार्वजनिक प्राप्ती आणि सार्वजनिक कर्ज यामध्ये आपल्याला जो तिसरा फरक सांगता येतो तो म्हणजे कर्जाद्वारे मिळणाऱ्या उत्पन्नाचा समावेश सार्वजनिक प्राप्तीमध्ये होतो, या उलट कर्जाद्वारे मिळणाऱ्या उत्पन्नाचा समावेश सार्वजनिक महसुलामध्ये होत नाही. म्हणून सार्वजनिक प्राप्ती आणि सार्वजनिक महसूल ह्या दोन भिन्न संकल्पना.
त्यानंतर आपण सार्वजनिक प्राप्ती आणि सार्वजनिक महसूल यामध्ये या दोन संकल्पनामध्ये असणारा चौथा फरक अभ्यासणार आहोत, तो म्हणजे मालमत्ता मालमत्ता विक्री करून मिळालेल्या उत्पन्नाबाबत. सरकार एकोणीसशे एक्क्याण्णव पासून सरकारनं भारत सरकारनं खाजगीकरणाचं धोरण स्वीकारलेलं आहे. खाजगीकरणाच्या धोरणाला प्राधान्य दिलेलं आहे आणि खाजगीकरणाचं धोरण अवलंबिल्यामुळं सरकार दरवर्षी सार्वजनिक मालमत्ता, सार्वजनिक उद्योग हे विक्रीला काढतं आणि हे उद्योग किंवा सार्वजनिक मालमत्ता विक्री केल्यामुळं सरकारला काही उत्पन्न प्राप्त होतं. तर अशी सार्वजनिक मालमत्ता विक्री करून सरकारला जे उत्पन्न प्राप्त होतं त्यामुळे सुद्धा सरकारच्या उत्पन्नामध्ये वाढ होते, सरकारच्या एकूण उत्पन्नामध्ये वाढ होते. मग सरकारी मालमत्ता विक्री करून सरकारी मालमत्तेच्या विक्रीद्वारे सरकारला मिळणाऱ्या उत्पन्नाचा समावेश सार्वजनिक प्राप्तीमध्ये केला जातो आणि या उलट सरकारी मालमत्तेच्या विक्रीद्वारे मिळणाऱ्या उत्पन्नाचा समावेश सार्वजनिक महसुलामध्ये केला जात नाही. त्यामुळे सार्वजनिक प्राप्ती आणि सार्वजनिक महसूल ह्या दोन संकल्पना भिन्न होतात. या दोन संकल्पनामध्ये फरक आहे, भिन्नता आहे. कारण सरकारी मालमत्ता विक्री करून मिळवलेल्या उत्पन्नाचा समावेश सार्वजनिक प्राप्तीमध्ये केला जातो. या उलट सार्वजनिक मालमत्ता विक्रीद्वारे जे काही सरकारला उत्पन्न मिळतं त्या उत्पन्नाचा समावेश सार्वजनिक महसुलामध्ये केला जात नाही. म्हणून सार्वजनिक प्राप्ती आणि सार्वजनिक महसूल यामध्ये अंतर निर्माण होतं, यामध्ये फरक निर्माण होतो, यामध्ये तफावत निर्माण होते, यामध्ये भेद निर्माण होतो.
आणि त्यामुळे आपल्याला सार्वजनिक प्राप्ती आणि सार्वजनिक महसूल यामध्ये त्या ठिकाणी आपल्याला चौथा फरक सांगता येतो, तो म्हणजे सार्वजनिक मालमत्ता विक्रीद्वारे जे उत्पन्न प्राप्त होते त्याचा समावेश सार्वजनिक प्राप्तीमध्ये केला जातो. या उलट सार्वजनिक मालमत्ता विक्रीद्वारे जे उत्पन्न प्राप्त होते त्या उत्पन्नाचा समावेश सार्वजनिक महसुलामध्ये केला जात नाही. त्यामुळे सार्वजनिक प्राप्ती ही एक व्यापक संकल्पना आहे, ही एक सार्वजनिक उत्पन्नाची व्यापक संकल्पना आहे. तर सार्वजनिक महसूल ही सार्वजनिक उत्पन्नाबाबत वापरली जाणारी एक संकुचित संकल्पना आहे. अशा पद्धतीनं आपण सार्वजनिक प्राप्ती आणि सार्वजनिक उत्पन्न सॉरी सार्वजनिक प्राप्ती आणि सार्वजनिक महसूल या दोन संकल्पनामधील फरक स्पष्ट केलेला आहे. पण या ठिकाणी या प्रकरणामध्ये आपल्याला एक बाब नेहमी लक्षात ठेवावयाची आहे, ती म्हणजे या प्रकरणामध्ये आपण सार्वजनिक उत्पन्न किंवा सार्वजनिक संपत्ती, सार्वजनिक प्राप्ती किंवा सार्वजनिक महसूल हा शब्द जेव्हा जेव्हा आपण वापरणार आहोत किंवा सार्वजनिक प्राप्ती हा शब्द जेव्हा जेव्हा वापरणार आहोत किंवा सार्वजनिक उत्पन्न हा शब्द जेव्हा जेव्हा आपण वापरणार आहोत तेव्हा आपण तो शब्द संकुचित अर्थाने म्हणजे सार्वजनिक महसूल या अर्थाने वापरणार आहोत. कारण या ठिकाणी आपल्याला सरकारला मिळणारे उत्पन्न लक्षात घ्यावयाचे आहे. त्यामुळे आपण या प्रकरणामध्ये सार्वजनिक उत्पन्नाची साधने अभ्यासत असताना जेव्हा जेव्हा सार्वजनिक उत्पन्नाचा उल्लेख करू तो उल्लेख सार्वजनिक महसूल या अर्थाने केलेला असेल. या ठिकाणी आपण थांबूया आणि पुढच्या तासाला आपण सार्वजनिक उत्पन्नाची साधने सविस्तर रित्या अभ्यासूया. धन्यवाद.